मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रतिष्ठेची लढाई ठरत असलेल्या सातारा जिल्ह्यातील आजी माजी मंत्री, आमदार यांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले. यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, मंत्री शंभूराज देसाई, बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे, शिवेंद्रराजे भोसले, मकरंद पाटील, जयकुमार गोरे, प्रभाकर घारगे, दीपक चव्हाण, महेश शिंदे या मातब्बर उमेदवारांचे दोनच दिवसात शनिवारी भवितव्य खुलणार आहे. त्यामुळे या 10 आमदारांपैकी कोणाची विकेट पडणार आणि कोण गुलाल उधळणार अशी चर्चा सुरू आहे. जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 8 मतदारसंघ आहेत. या सर्वच मतदारसंघामध्ये 109 उमेदवार आखाड्यात उतरले आहेत. पण खरी लढाई महायुती आणि महाविकास आघाडीतच होणार आहे. पाटण आणि वाई विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवारांनी चांगलाच खोडा घातला आहे. यामुळे राजकीय गणिते बदलणार असून मातब्बर मंडळींची विकेट जाणार की यामुळे कुणाचा फायदा होणार हे चित्र आता शनिवारी स्पष्ट होणार आहे. अशा तऱ्हेने जिल्ह्यातील या सर्वच विद्यमान आमदारांपुढे कडवं आव्हान उभं आहे. कराड दक्षिण मतदारसंघात काँग्रेसने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. या ठिकाणी बाबा यांना भाजपचे अतुल भोसले यांचे कडवं आव्हान आहे. पाटण मतदारसंघात शिवसेनेचे पालकमंत्री शंभूराज देसाई यावेळी हॅट्रिक करणार का असा प्रश्न निर्माण झाला. त्यांच्यासमोर उद्धव सेनेकडून हर्षद कदम यांची तगडी उमेदवारी आहे. याच ठिकाणी महाविकास आघाडीतील बंडखोर उमेदवार सत्यजित सिंह पाटणकर यांनी शंभूराजे देसाई यांच्या पुढे तगडं आव्हान उभं केलं आहे. सातारा मतदारसंघात भाजपाचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले उभे आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेनेने अमित कदम यांना उतरवले आहे. वाईत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मकरंद पाटील पुन्हा मैदानात उतरले आहेत. विरोधात शरद पवार गटाकडून अरुणादेवी पिसाळ रिंगणात आहेत. मात्र शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी ताकद लावली आहे. त्यामुळे तिरंगी लढत होणार आहे. एकंदरीत असे सातारा जिल्ह्याचे चित्र दिसत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.